नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर उद्या निमसोड फाटी येथे शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल असं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानासाठी आपला बकासूर आपला बकासूर सज्ज झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडला होता की उद्या होणाऱ्या एक आदत एक बैलमध्ये आपला हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, मी जो हा पैरा सांगणार आहे तो खात्रीशीरच सांगणार आहे. मित्रांनो, उद्या वार मंगळवार, दिनांक सहा ऑगस्ट रोजी एक आदत एक बैल असं मैदान आहे. मैदानात बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ तीस, पंचमला वीस अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. मित्रांनो, आपल्या बकासूरने मागच्या मैदानातच गोजूबावी मैदानात कमबॅक केलेला आहे. एक नंबरचा मानकरी झालेला आहे. त्यानंतर मौजे म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, फाटी असणार आहे निमसोड. या फाटीवर उद्या बकासूर दिसणार. चला तर डायरेक्टच महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे अतिश पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर. अतिश पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर आणि बकासूर ही जोडी उद्याच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अतिश पाटील यांचा सुंदर देखील तुफान वेगाने पळणारा बैल आहे. टिटवीसोबत त्याने घाटावर मैदानं गाजवलेली आहेत. तसेच मुंबईला बिंजोडमध्ये सुद्धा टॉपमध्येच पळणारा अतिश पाटील यांचा सुंदर. मित्रांनो, आदत वयातच या सुंदरने मुंबईमध्ये आणि घाटावर नाव कमवलेलं आहे. तोच सुंदर उद्या आपल्या बकासूरसोबत शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मला खात्री आहे की उद्या आपला बकासूर आणि सुंदर नक्कीच एक नंबरचा मानकरी होणार. धन्यवाद मित्रांनो.